Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा न्यायालयांच्या आस्थापनेवर आपल्याला डिफरंट पोस्ट्स असणारे व्यक्ती हवे आहे. वेगवेगळ्या पोस्टवर आपल्याला इथे वेकन्सीज आलेल्या आहेत आणि लवकरात लवकर ॲप्लिकेशन करा, कारण अठरा तारीख ही शेवटची तारीख आहे. मला ही ॲडव्हर्टाइजमेंट कवर करायला वेळ लागला, मला लक्षात नाही आलं ही ॲडव्हर्टाइजमेंट आली आहे, पण खूपच चांगल्या पोस्ट्स आलेल्या आहे. वयोमर्यादा जी असणार आहे ती अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि जिल्हा न्यायालयाचं हे वेकन्सीज आलेले आहेत. तर चला तर पाहूया डिटेल ॲडव्हर्टिजमेंट. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे OFFICIAL WEBSITE, आपण पाहू शकता. इथे फर्स्ट पेजवरच रिक्रुटमेंट नोटीस आहे, तर पहिलं सोडून द्यायचं आहे, सेकंड सोडून द्यायचं आहे. हे जे थर्ड पॉईंट आहे, recruitment for the post of cook establish of Bombay High Court bench at Aurangabad, recruitment post of judge family court आणि establishment of High Court of Jurisdiction Bombay, ते सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला सेंट्रल रिक्रुटमेंट ऑनलाईन प्रोसेस याच्यावर इंग्लिश ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पी डी एफ मिळेल. ही पी डी एफ ही आहे, Advertisement for recruitment of the post of Stenographer Grade three, Junior Clerk, Peon Hamal on establishment of various district, म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये ही जागा असणार आहे. The online applications are invited for eligible candidates who fulfill criteria on the date of publication of advertisement. तर ही ॲडव्हर्टिजमेंट पहिलेच पब्लिश झालेली आहे. तर ज्युनियर क्लर्क, पिओन हमाल आणि स्टेनोग्राफरच्या ह्या तीन पोस्ट्स आहे आणि एवढ्या जागा आहे, तुम्ही पाहू शकता. फाय हंड्रेड सिक्स्टी एट स्टेनोग्राफरला, ज्युनियर क्लर्कला two thousand seven hundred and ninety five, peon हमालला one two six six आणि वेटिंग लिस्ट पाहू शकता तुम्ही. आता आपण पे लेवल पाहूया. पे लेवल खूपच चांगला आहे. स्टेनोग्राफरला थर्टी एट थाउजंड सिक्स हंड्रेडपासनं one lakh twenty two thousand eight hundred, junior क्लर्कला nineteen thousand nine हंड्रेडपासनं sixty three thousand two hundred आणि पे लेवल हमालला फिफ्टीन थाउजंड ते forty seven thousand six hundred. आता एलिजिबिलिटी काय आपण पाहून घेऊ. तर ए क्वालिफिकेशन, पहिले eligibility given point number two आणि पेज नंबर टू, तर हे ऑलरेडी गिवन आहे नेक्स्ट पेजवर, पेज नंबर टूवर. आणि फॉर ऑल पोस्ट्स, कारण की हे तिघही पोस्ट्स वेगळे आहेत, त्यामुळे क्वालिफिकेशन तिघांनाही वेगळं असणार आहे, त्यामुळे क्वालिफिकेशन हे वेगळं दिलेलं आहे. पण सगळ्या पोस्टसाठी आपण एक कॉमन पॉईंट्स पाहून घेऊ एलिजिबिलिटी क्रायटेरियाचे.
तर सगळ्यांसाठी आपल्याला लेस देन अठरा वर्षाचा कॅन्डिडेट नको आहे, अठरा वर्ष आणि समोरचा कॅन्डिडेट हवा आहे. Thirty eight years of age in case of general category and forty three years in age in the case of candidates belonging to scheduled caste, scheduled tribe and other backward classes, special backward classes specified by the government. And second, maximum age limit shall not be applicable to the state central government employee applying through proper channel. म्हणजे स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा जर एम्प्लॉई अप्लाय करत असेल तर त्याला एज बॅरियर नाही आहे. त्याच्यानंतर candidate should not have more than two living children both. तर आता हे जे क्लॉज आहे हा प्रत्येकच गव्हर्नमेंट नोकरीसाठी कंपल्सरी केलेला आहे, ते म्हणजे तीन अपत्य नको आहेत, तर ऑटोमॅटिकली तुम्ही बाद होतात. Candidate shall not be eligible for appointment if he or she convicted for an official in, uh, offence involving moral uh, turpitude or he or she has been permanently de- debarred or disqualified by High Court, District Court or the Union Public Service Commission or any uh, State Public Service Commission for appearing for exam or selection conducted by it. म्हणजे काही तुम्ही क्रिमिनल ऑफेन्स जर केला असेल तर you are automatically disqualified. जर तुम्हाला हायकोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट किंवा स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन किंवा युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशननी तसं कन्व्हिक्ट केलं असेल. Four percent post of the person with disabilities are kept aside. Four percent reservation आहे दिव्यांग उमेदवारांसाठी. आणि डिस्ट्रिक्ट वाईज सिलेक्ट लिस्ट लागणार आहे. ॲनेक्शर एमध्ये ह्याच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तुम्ही ती वाचू शकता. Candidate shall read common instruction and other detail mentioned hereinafter carefully and follow the same before filling up the online application form. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायच्या आधी सगळी जी इन्फॉर्मेशन, सगळी जी पी डी एफ आहे, ही नऊ पेजची पी डी एफ आहे, काळजी काळजीपूर्वक वाचायची आहे. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन पाहूया. आता स्टेनोग्राफरसाठी a candidate must be be eligible, must possess a degree from an recognized university. Preference will be given to candidate possessing degree in law. स्टेनोग्राफरसाठी degree हवी आहे, पण डिग्री इन लॉ असेल तर त्याला प्रेफरन्स दिलं जाईल. त्याच्यानंतर adequate knowledge of the regional language of court in district, म्हणजे ज्या रिजनची लँग्वेज ती येणं आवश्यक आहे. Qualify government commercial certificate examination of examination conducted by government board of government certificate in computer typing basic course G C C, T B C, I T I or speed of hundred words per minute or above in English shorthand and eighty words per minute or above in Marathi shorthand and forty words per minute or above in English typing and thirty words per minute or above in Marathi typing.
त्याच्यानंतर computer certificate proficiency in operation of word processor in Window, Linux in addition to M S Office, M S Word, Word Star seven, Open Office or O R G obtained from any of the following institute: Maharashtra or Goa State Board of Technical Education in the case may be, statutory university in the state of Maharashtra or Goa as the case may be, N I C, D O E A double C ह्या सगळ्या इन्स्टिट्यूट आहे जिथून तुम्ही तुमचे कम्प्युटर लिटरसी ऑब्टेन केलेलं असावं सर्टिफिकेट. ज्युनियर क्लर्कसाठी परत इथे डिग्री असायला हवी, प्रेफरन्स डिग्री ऑफ लॉ केलेल्यांना मिळेल. त्याच्यानंतर रिजनल लँग्वेजचं नॉलेज हवं, म्हणजे मराठी, सगळीकडे महाराष्ट्रात मराठीच बोलतात. त्यानंतर मग have government commercial certificate, पुन्हा हे टायपिंगचं सर्टिफिकेट हवं आहे, कम्प्युटर लिटरसी हवी आणि हमाल candidate must be pass seven standard or more आणि गुड फिजिक हवं. त्याच्यानंतर जनरल कॅटेगरीसाठी ॲप्लिकेशन फी हंड्रेड आणि candidate belonging to S C, S T, other backward आणि special backward class nine hundred rupees. त्याच्यानंतर एक्झामिनेशन होणार आहे, स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. स्टेनोग्राफरसाठी नसणार आहे स्क्रीन टेस्ट, ज्युनियर क्लर्क आणि पिऊन हमालसाठी असणार आहे. त्यानंतर इंग्लिश शॉर्ट हँड टेस्ट असणार आहे, मराठी शॉर्ट हँड टेस्ट असणार आहे, इंग्लिश टायपिंग टेस्ट असणार आहे, मराठी टायपिंग टेस्ट असणार आहे फॉर्टी. आणि त्याच्यानंतर क्लिनिंग ॲक्टिव्हिटीज टेस्ट हे फक्त हमालसाठी असणार आहे आणि इंटरव्ह्यू असणार आहे हंड्रेड मार्क्स टोटल. त्याच्यानंतर High Court reserve the right to conduct the screening test of post of स्टेनोग्राफरचं पण स्क्रीनिंग होऊ शकतं, पण ते राईट कोर्टाजवळ आहे, हायकोर्टाजवळ आहे, depending upon the number of application receive. जर जास्त ॲप्लिकेशन आले, चांगले मार्क भरपूर जणांना मिळाले, तर मग हायकोर्ट ठरवू शकतं की कोणाचा इंटरव्ह्यू घ्यायचं, स्टेनोचा इंटरव्ह्यू घ्यायचा की नाही. त्याच्यानंतर screening test junior clerk, peon, hamal for testing general knowledge including knowledge of history, civics, science, geography, sports, literature, grammar, current events will be conducted as follows. Junior क्लर्कची forty marks, peon हमालची thirty marks. Multiple choice objective type question असते इंग्लिश मराठी लँग्वेजमध्ये आणि हमालसाठी थर्टी. त्यानंतर particular of examination for post of stenographer पाहू शकता तुम्ही. English six minute, Marathi eight minutes, hundred words per minute six hundred words आणि eighty words per minute six forty words forty five minutes. तर शॉर्ट हँड मेरिट बेसिसवर असेल, स्ट्रिक्टली ऑन मेरिट बेसिस. जर एकापेक्षा जास्त कॅन्डिडेटला सेम मार्क मिळाले असतील तर ratio one is to seven, all such candidate shall be called to appears shorthand test. त्याच्यानंतर कट ऑफ नंतर, शॉर्ट हँड टेस्टच्या कट ऑफ नंतर candidate Marathi typing test twenty marks comprising of three hundred words and type test within ten minutes. त्यांची परत शॉर्ट हँड टायपिंग होईल.
आणि असं त्यांचं सिलेक्शन होईल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता particular for examination of job junior clerk, peon किंवा हमाल वाचू शकता. इथे बेंचमार्क पासिंग टेस्ट, त्याच्यानंतर कॉमन इन्स्ट्रक्शन्स पाहू शकता. हे ऑलरेडी चार बाराला सुरू झालं होतं ॲप्लिकेशन, माझ्याकडनं ही ॲड सुटून गेली. तर अठराला शेवटची तारीख, म्हणजे उद्याला शेवटची तारीख आहे, तर पटकन ॲप्लिकेशन करा. त्याच्यानंतर इथे दिलेलं आहे की कोणत्या साईजमध्ये आपले फाईल्स आणि सर्टिफिकेट्स अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे सगळे इन्फॉर्मेशन आहे, कसं फॉर्म फिल करायचा. कॅरेक्टर सर्टिफिकेट हे दिलं आहे, ह्याची प्रिंटआउट करून भरून अपलोड करून टाकायचं. आणि हे डिस्ट्रिक्ट वाईज वेकन्सी आहे, तुम्ही पाहू शकता डिस्ट्रिक्ट वाईज वेकन्सी आणि कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला जायचं आहे ते तुम्ही इथून पाहू शकता. Stenographer junior clerk. तर I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.